श्री स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रानुसार बारा राशी आहेत, त्यापैकी पाचवी रास ही सिंह आहे. सिंह राशीचा स्वामी हा सूर्य असून ही अग्नितत्वाची राशी आहे. या राशीच्या लोकांचा स्वभाव हा कठीण परिस्थितीचा सामना ते धैर्याने करतात अशा पद्धतीचा आहे. तर सिंह राशीच्या पाचव्या राशीचा स्वामी सूर्यदेव आहे. या राशीचे चिन्ह सिंह आहे आणि या राशीत जन्मलेल्या व्यक्तींवर सूर्यदेवाचा प्रभाव जास्त असतो. ज्योतिषशास्त्रानुसार सिंह अशी एकमेव रास आहे जिचा स्वामी सूर्य आहे आणि तो नऊ ग्रहांचा राजा देखील आहे. या लोकांमध्ये अनेक वर्तणुकीचे गुण असतात आणि ते त्यांच्या समस्यांवर त्यांच्या पद्धतीनेच उपाय शोधण्यात तज्ज्ञ असतात. या राशीचे लोक खूप धैर्यवान आणि उत्साही असतात आणि ते त्यांच्या मित्रांप्रती खूप निष्ठावान आणि सहकारी असतात. सिंह राशीच्या लोकांना नेतृत्व करायला आवडते, पण ते त्यात यशस्वीही होतात. त्यांना नवनवीन गोष्टी करायला आणि तंत्रज्ञान विज्ञानाच्या जगात रमायला खूप आवडते. सिंह राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात, मात्र त्यांच्यामध्ये आळशीपणाही खूप असतो आणि त्यांना आरामदायी जीवन जगणे जास्त आवडते. तर सिंह राशीच्या लोकांचे व्यक्तिमत्व कसे आहे? तर या राशीत जन्मलेले लोक कोणतेही काम मनापासून करतात. या राशीच्या लोकांना बोलायला खूप आवडते, यामुळे ते अनेक वेळा अशा गोष्टीही बोलून जातात ज्या बोलू नयेत. त्यामुळे ते एखाद्या प्रकरणात अडचणीत येऊ शकतात. या राशीच्या लोकांना गप्प बसणे आवडतच नाही. सूर्यदेवाच्या प्रभावामुळे या राशीचे लोक सामाजिकतेसाठी खूप ऊर्जा देतात आणि स्वतःच्या तसेच त्यांच्या कुटुंबाच्या सुरक्षतेसाठी वचनबद्ध असतात. या राशीचे लोक कधी स्वतःच्या फायद्यामुळे स्वार्थी होतात तर कधी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी इतरांकडे दुर्लक्ष करतात. त्यांना राजाप्रमाणे जगणे आवडते. ते इतरांच्या यशाबद्दल कधीही मत्सर करत नाहीत, परंतु मदत करण्यास नेहमी तयार असतात. पुढे जाण्याची कला त्यांच्यात खूप चांगली आहे, पण त्यांना रस्ता दाखवणारा कोणीतरी हवा आहे. सिंह राशीत जन्मलेल्या लोकांना हसणे आणि विनोद करणे आवडते आणि त्यांच्या या स्वभावामुळे ते सहजपणे इतरांशी मिसळतात. त्यांचा मित्रपरिवारही खूप मोठा राहतो. सिंह राशीचे लोक ध्येयाकडे नेहमी आत्मविश्वासाने आणि वेगाने पुढे जातात.
परंतु कधीकधी ते त्यांचे लक्ष देखील गमावतात. सिंह राशीचे लोक भविष्याबाबत खूप जागरूक असतात, पण काही जण त्यांच्या कुटुंबाप्रती पूर्णपणे वचनबद्ध असतात, पण त्यांना भविष्य घडवण्यात रस नसतो. त्यांना मार्ग दाखवणारे कोणी नसल्यामुळे असे घडते. जर त्यांनी योग्य मार्गाचा अवलंब केला आणि गर्व टाळला तर त्यांना खूप प्रसिद्धी मिळते आणि चांगले उत्पन्न देखील मिळते. परंतु या राशीचे काही लोक आपल्या अभिमानामुळे अनेकदा अडचणीत येतात आणि चुकीच्या मार्गावर चालायला लागतात, ज्यामुळे त्यांचे भविष्य असू शकत नाही. या राशीचे लोक खूप दानशूर आणि दयाळू स्वभावाचे असतात आणि ते मेहनती आणि न्यायप्रिय देखील असतात. सिंह राशीच्या लोकांचे करिअर कसे असते? तर सिंह राशीच्या लोकांना नेतृत्व करायला आवडते प आणि ते त्यात यशस्वी होतात. त्यांना नवनवीन गोष्टी करायला आणि तंत्रज्ञानाच्या जगात रमायला खूप आवडते. सिंह राशीचे लोक त्यांच्या करिअरमध्ये खूप यशस्वी असतात, मात्र त्यांच्यामध्ये जो आळशीपणा आहे आणि आरामदायी जीवन जगण्याची त्यांना आवड असते. या लोकांना त्यांची स्तुती ऐकायला आवडते आणि या राशीचे लोक काही प्रमाणात दबंग देखील असतात आणि त्यांना अशा परिस्थितीत राहणे देखील आवडते. त्यांना रोमांचक गोष्टी करायला आवडतात, धाडस करायला आवडते. प्रत्येक माणसाचा स्वभाव गुण असतो. कोणी चिडचिडा असतो, कोणी प्रेमळ, तर एखादा अधिकार गाजवणारा असतो. ज्योतिषशास्त्रानुसार व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव त्यांच्या राशीवर अवलंबून असते. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांचा स्वभाव, गुणदोष हे सुद्धा आहेत. सिंह राशीच्या लोकांचा भावनांवर व्यवस्थित नियंत्रण असते, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याचदा मनापेक्षा डोक्याने जास्त विचार करतात. अतिशय प्रॅक्टिकल विचार करून या व्यक्ती आयुष्यात पुढे जातात. सिंह राशीच्या व्यक्तींच्या आयुष्यात नेहमी अनेक चढउतार असतात, पण त्यामुळे कोणत्याही बाबतीत हार स्वीकारणं त्यांना मान्य नसतं. आपल्या सौंदर्यावर आणि आपल्या प्रतिभेवर या व्यक्तींना अभिमान असतो, त्यामुळे या व्यक्ती बऱ्याच अंशी गर्विष्ठही असतात. ऑगस्टमध्ये जन्माला येणाऱ्या व्यक्तींना आपली प्रशंसा ऐकायला खूपच आवडते. तसंच या व्यक्तींना स्वतःबद्दल फुशारकी मारायलाही जास्त आवडते. सिंह राशीच्या व्यक्ती जेव्हा प्रेमात असतात तेव्हा खूप उत्साही असतात. या राशीच्या व्यक्तींसाठी प्रेम म्हणजे सर्व काही. सुरुवातीला रोमॅन्टिक डेट्स, गिफ्ट्स आणि आपल्या जोडीदाराची भरपूर काळजी या राशीच्या व्यक्ती घेतात. पण एकदा का त्यांच्या प्रेमाची कबुली मिळाली की या व्यक्ती आपल्या प्रेमाच्या माणसाला गृहीत धरायला सुरू करतात. यांचे प्रेम स्वीकारल्यानंतर या व्यक्तींचा गर्व अधिकच वाढतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांच्या पत्रिकेत जन्माच्या वेळी सिंह राशीत चंद्र असेल तर या व्यक्तींची राशी सिंह मानली जाते. सिंह राशीचे लोक हे शरीराने बळकट असतात. त्यांचे कपाळ रुंद असते.
सिंह राशीच्या लोकांना समाजात खूप आदर मिळतो. या लोकांमध्ये अप्रतिम नेतृत्व क्षमता आढळते. सिंह राशीचे लोक सामाजिक मार्गदर्शन करण्यात सुद्धा कुशल असतात. त्यांचा मित्रपरिवार सर्वोत्तम आहे. सिंह राशीचे लोक राजकारणात चांगले यश मिळवतात आणि त्यांना उच्च प्रशासकीय पदे देखील मिळू शकतात. ते मेहनती आहेत, त्यांना न्याय आवडतो आणि ते महत्त्वाकांक्षी सुद्धा आहे. सिंह राशीच्या लोकांना राजकारणात विशेष रस असतो. हे लोक फार हट्टी स्वभावाचे असतात. गोष्टी जर त्यांच्या मनासारख्या झाल्या नाहीत तर त्यांना चटकन राग येतो, पण त्यांचा राग हा क्षणिक असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या लोकांची राशी सिंह असते त्यांना राजेशाही शैलीत राहणे आवडते. त्यांचे वैवाहिक जीवन फारसे यशस्वी होत नाही. सिंह राशीचे लोक संपत्ती जमा करण्यात फारसे यशस्वी नसतात. या राशीचे लोक उच्च प्रशासकीय पद, राजकारणी, कारखानदार, न्यायाधीश, डॉक्टर, संस्था प्रमुख, मार्गदर्शक इत्यादी पदांवर यश मिळवतात. सिंह राशीच्या लोकांना राजकारणात विशेष आवड असते आणि ते राजकारणात मोठी उंची गाठतात. तर सिंह राशीच्या काही खास गोष्टी आहेत ज्या आपण जाणून घेऊया. एक, सिंह राशी पूर्व दिशेची द्योतक आहे. चिन्ह सिंह असून राशीचा स्वामी सूर्य आहे. या राशीचे तत्व अग्नी आहे. दोन, सामान्यतः या राशीचे लोक क्रोधी स्वभावाचे असतात. छोट्या छोट्या गोष्टीवर राग रागवतात, परंतु शांतही लवकर होतात. तीन, या राशी अंतर्गत मघा नक्षत्राचे चार चरण, पूर्वा फाल्गुनीचे चारही चरण आणि उत्तरा फाल्गुनीचे पहिले चरण येतात. चार, या राशीचे लोक प्रत्येक काम शाही पद्धतीने करतात, म्हणजे विचारशाही, आहारशाही आणि राहणीमानही शाहीच. पाच, अथक परिश्रम करणे आणि आर्थिक स्थितीने संपन्न असतात. सोने, पितळ आणि हिऱ्यांचा व्यवसाय यांच्यासाठी लाभदायक ठरू शकतो. सहा, हे लोक वचनबद्ध असतात. एखाद्याला दिलेला शब्द कधीही मोडत नाहीत. सात, या राशीच्या व्यक्तींमध्ये स्वातंत्र्याची भावना असते आणि त्या कोणाचेही ऐकत नाहीत. आठ, शुक्र सूर्य व्यक्तींना स्वभावामध्ये बदल करण्यास मदत करते. नऊ, या राशीच्या व्यक्तींचे सुंदरतेकडे आकर्षण वाढते आणि त्या वासनेकडे ओढल्या जातात. दहा, जर हे लोक सरकारी नोकरी करत असतील तर लाभ जास्त होऊ शकतो. व्यक्तीच्या वाणी आणि वागणुकीमध्ये शालीनता आढळून येते. अकरा, या राशीचे लोक सुगठित शरीराचे धनी असतात.
नृत्य करणे ही त्यांची एक विशेषता आहे. या राशीचे लोक पूर्णपणे निरोगी राहतात किंवा जर ते आजारी पडले तर ते स्वतःला जास्तच आजारी समजू लागतात. बारा, ज्या वातावरणात राहण्यास इच्छुक आहेत ते मिळाले नाही तर ते दुःखी होतात. तेरा, पाठीचे आजार किंवा हृदयरोग, छातीत धडधड होणे, उन्हाळी लागणे या आजारामुळे त्रस्त राहू शकतात. पित्त आणि संधिवात रोगापासून त्रस्त असतात. चौदा, या राशीच्या लोकांना मित्रपरिवार जास्त असतो. पंधरा, या राशीचे लोक ताकदवान, धाडशी आणि अभिमानी असतात. सिंह राशीसाठी शुभग्रह हा सूर्य, मंगळ आणि गुरु आहे. शुभ रंग पिवळा, गुलाबी, केशरी आणि महरून आहे. या राशीसाठी शुभवार हा रविवार, मंगळवार आणि गुरुवार आहे. यांच्यासाठी एकमुखी, तीनमुखी आणि नऊमुखी रुद्राक्ष शुभ असतात. शुभ अंक हा एक, तीन, पाच आणि नऊ आहे. त्याचप्रमाणे यांच्यासाठी सूर्यदेवता, राम, हनुमानजी या देवांची पूजा करणं शुभ मानलं जातं. या राशीसाठी माणिक्य, मुंगा, पुखराज ही शुभरत्ने आहेत. तसेच या राशीच्या लोकांनी रविवार व द्वादशी ही शुभव्रत करावीत. या राशीच्या लोकांनी सूर्याला अर्घ द्यावे व पिंपळाच्या झाडाला पाणी चढवावे. मुंग्यांना व पक्ष्यांना दाना टाकावा. व्यसनापासून दूर राहावे. विद्यार्थ्यांना मदत करावी. स्वतःचा सन्मान वाढवण्यासाठी ओम ह्रीम सूर्याय नमः या मंत्राचा जप करावा. तर मित्रांनो, तुम्हाला सिंह राशीची माहिती कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमची कोणती रास आहे ते सुद्धा तुम्ही लिहू शकता. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय श्री स्वामी समर्थ.